नमस्कार मित्रांनो, कधी असं वाटतं का की तुमच्या घरात सगळं असूनही शांतता नाही, अचानक भांडणं वाढतात, पैशाची अडचण येते, आरोग्य बिघडतं आणि नातेसंबंध तुटायला लागतात? अनेक वेळा याचं कारण फक्त नशीब नसतं, तर तुमच्या घरात असलेले वास्तुदोष असू शकतात. वास्तुशास्त्र हे हजारो वर्ष जुनं भारतीय विज्ञान आहे, जे घरातील दिशांमधील ऊर्जा संतुलनावर आधारित आहे. चुकीच्या दिशेने मुख्य दरवाजा, स्वयंपाकघर, बेडरूम किंवा टॉयलेट असल्यास घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत असे 15 धोकादायक वास्तुदोष आणि त्यावरचे सोपे उपाय, जे तुम्ही लगेच घरी करू शकता. शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे एक गुप्त वास्तु उपाय जो तुमचं नशीब बदलू शकतो. वास्तुदोष 1, मुख्य दरवाजा चुकीच्या दिशेला असणे. मुख्य दरवाजा हा घरातील ऊर्जेचा प्रवेशद्वार मानला जातो. जर दरवाजा दक्षिण किंवा नैऋत्य दिशेला असेल तर घरात नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात प्रवेश करते. यामुळे घरातील सदस्यांमध्ये मतभेद, आर्थिक नुकसान, कामात अडथळे आणि मानसिक तणाव वाढतो. अनेक लोकांना असं वाटतं की दरवाजाची दिशा महत्त्वाची नाही, पण वास्तुशास्त्रानुसार ही दिशा आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रावर प्रभाव टाकते. दरवाजाजवळ कचरा, जुनी वस्तू किंवा अंधार असल्यास नकारात्मक ऊर्जा आणखी वाढते. उपाय: दरवाजावर स्वस्तिक, ओम किंवा सूर्यचिन्ह लावा. दरवाजाजवळ दिवा किंवा उजेड ठेवा. दरवाजा नेहमी स्वच्छ, मजबूत आणि नीट उघडणारा ठेवा. शक्य असल्यास उत्तर किंवा पूर्व दिशेचा वापर करा. वास्तुदोष 2, स्वयंपाकघराची चुकीची दिशा. स्वयंपाकघर अग्नितत्वाशी संबंधित असतं. जर स्वयंपाकघर उत्तर किंवा ईशान्य दिशेला असेल तर घरात तणाव, भांडणं आणि आरोग्य समस्या वाढतात. चूल जर चुकीच्या दिशेला असेल तर घरातील महिलांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो आणि आर्थिक खर्च वाढतो. अनेक वेळा घरात शांतता नसण्याचं मुख्य कारण स्वयंपाकघरातील दोष असतो. उपाय: स्वयंपाकघर आग्नेय दिशेला असणं सर्वोत्तम आहे. गॅस चूल पूर्व दिशेला ठेवा. लाल, केशरी किंवा पिवळ्या रंगाचा वापर करा. स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ आणि उजळ ठेवा. वास्तुदोष 3, बेडरूममध्ये आरसा समोर असणे. झोपताना समोर आरसा असल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते आणि मानसिक अस्थिरता निर्माण होते. अनेक लोकांना भयानक स्वप्न, झोपेचा अभाव आणि मानसिक चिंता होते. पती पत्नीमध्ये गैरसमज आणि तणाव वाढण्याचं हे एक मोठं कारण आहे. आरसा ऊर्जा परावर्तित करतो आणि झोपताना शरीरावर त्याचा परिणाम होतो. उपाय: आरसा झोपेच्या समोरून काढून टाका. शक्य नसेल तर झोपताना आरसा झाकून ठेवा. कपाटाच्या आत आरसा लावा. वास्तुदोष 4, टॉयलेट किंवा बाथरूम चुकीच्या दिशेला. टॉयलेट जर ईशान्य किंवा घराच्या मध्यभागी असेल तर घरातील सकारात्मक ऊर्जा कमी होते. यामुळे आर्थिक नुकसान, आजारपण आणि मानसिक अशांती वाढते. अनेक लोकांना सतत पैसे टिकत नाहीत किंवा अचानक खर्च वाढतो.
यामागे हा वास्तुदोष असू शकतो. उपाय: टॉयलेटचा दरवाजा नेहमी बंद ठेवा. समुद्री मीठ किंवा कपूर वापरा. शक्य असल्यास दिशानिर्देश बदलण्यासाठी वास्तू उपाय करा. वास्तुदोष 5. घरात तुटलेल्या वस्तू ठेवणे. तुटलेल्या काच, घड्याळ, भांडी, फोटो फ्रेम घरात ठेवणं अत्यंत अशुभ मानलं जातं. या वस्तू नकारात्मक ऊर्जा साठवतात आणि घरात दुःख, नुकसान आणि अडथळे निर्माण करतात. अनेक लोक भावनिक कारणामुळे तुटलेल्या वस्तू ठेवतात, पण वास्तुशास्त्रानुसार हे अत्यंत चुकीचं आहे. उपाय: तुटलेल्या वस्तू लगेच काढून टाका. घरात नवीन आणि सुंदर वस्तू ठेवा. सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी फुलं आणि सजावट करा. वास्तुदोष 6. घरात अंधार आणि अव्यवस्था. अंधार आणि घाण नकारात्मक ऊर्जा वाढवते आणि मानसिक तणाव निर्माण करते. घरात सूर्यप्रकाश न येणं, धूळ, कचरा आणि अस्ताव्यस्त वस्तू असल्यास घरातील सदस्यांमध्ये चिडचिड, आजारपण आणि नशीब खराब होतं. अनेक वेळा लोक मेहनत करतात, पण यश मिळत नाही, कारण घरात ऊर्जा प्रवाह अडलेला असतो. उपाय: घरात नैसर्गिक प्रकाश येऊ द्या. घर नेहमी स्वच्छ ठेवा. आठवड्यातून एकदा पूर्ण घर स्वच्छ करा. वास्तुदोष 7. देवघर चुकीच्या दिशेला. देवघर हे घरातील सकारात्मक ऊर्जेचं केंद्र असतं. जर देवघर दक्षिण किंवा नैऋत्य दिशेला असेल तर मनात अशांतता, नकारात्मक विचार आणि श्रद्धेत घट दिसू शकते. अनेक वेळा घरात सतत वाद, निराशा आणि अपयशाची भावना वाढते. देवघर ईशान्य दिशेला ठेवल्यास घरात शांती, समृद्धी आणि आध्यात्मिक ऊर्जा वाढते. दररोज सकाळी दिवा, अगरबत्ती आणि मंत्रजप केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा हळूहळू कमी होते. वास्तुदोष 8. पाण्याचे स्रोत चुकीच्या दिशेला. पाणी हे जीवन आणि धनाचं प्रतीक आहे. पाण्याची टाकी, बोर किंवा नळ जर दक्षिण किंवा नैऋत्य दिशेला असेल तर आर्थिक अडचणी, कर्ज आणि खर्च वाढतात. ईशान्य दिशेला पाण्याचा स्रोत असल्यास धनवृद्धी आणि मानसिक शांती मिळते. उपाय: पाणी स्वच्छ ठेवा, गळती थांबवा आणि टाकी वेळोवेळी साफ करा. पाण्याजवळ निळा किंवा पांढरा रंग वापरल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते. वास्तुदोष 9. जिना चुकीच्या दिशेला. जिना हा प्रगती आणि उन्नतीचं प्रतीक आहे. जर जिना ईशान्य दिशेला असेल तर करिअरमध्ये अडथळे, व्यवसायात नुकसान आणि प्रगती थांबते. जिना दक्षिण किंवा पश्चिम दिशेला असणं अधिक शुभ मानलं जातं. जिन्याखाली कचरा, पाणी किंवा टॉयलेट ठेवू नका. उपाय: जिना नेहमी स्वच्छ, प्रकाशमान आणि मजबूत ठेवल्यास जीवनात स्थिरता आणि यश मिळण्याची शक्यता वाढते. वास्तुदोष 10. नकारात्मक चित्रे आणि सजावट. घरातील चित्रे आणि सजावट तुमच्या मनावर आणि ऊर्जेवर प्रभाव टाकतात. रडणारी माणसं, युद्ध, एकाकीपणा दर्शवणारी चित्रे नकारात्मक विचार आणि भीती वाढवतात. अशा चित्रांमुळे घरात उदासी आणि तणाव वाढतो. उपाय: आनंदी कुटुंब, निसर्ग, सूर्य, पाणी किंवा देवतांची चित्रे लावल्यास घरात आनंद, शांती आणि सकारात्मक कंपन वाढतात.
भिंतींचे रंग हलके आणि प्रसन्न ठेवा. वास्तुदोष 11. इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा अतिरेक. बेडरूममध्ये जास्त टीव्ही, मोबाईल, लॅपटॉप आणि वायफाय असल्यास मेंदूवर ताण पडतो आणि झोपेवर परिणाम होतो. यामुळे नातेसंबंधात दुरावा, चिडचिड आणि थकवा वाढतो. उपाय: झोपताना मोबाईल दूर ठेवा, टीव्ही बंद करा आणि खोलीत शांत वातावरण ठेवा. नैसर्गिक प्रकाश, सुगंध आणि शांत संगीत वापरल्यास मानसिक शांती मिळते. वास्तुदोष 12. काटेरी झाडे आणि नकारात्मक वनस्पती. कॅक्टस आणि काटेरी झाडे घरात नकारात्मक ऊर्जा वाढवतात असं वास्तुशास्त्र सांगतं. ही झाडे तणाव, वाद आणि आर्थिक अडचणी वाढवू शकतात. त्याऐवजी तुलसी, मनी प्लांट, बांबू किंवा फुलझाडे लावा. उपाय: हिरवी वनस्पती सकारात्मक ऊर्जा, शुद्ध हवा आणि आनंद देतात. झाडे नेहमी जिवंत आणि निरोगी ठेवा, वाळलेली झाडे काढून टाका. वास्तुदोष 13. बेडची चुकीची दिशा. झोपताना डोक्याची दिशा तुमच्या आरोग्य आणि मनावर प्रभाव टाकते. उत्तर दिशेला डोकं ठेवून झोपल्यास अस्थिरता, वाईट स्वप्ने आणि थकवा जाणवू शकतो. दक्षिण किंवा पश्चिम दिशेला डोकं ठेवणं अधिक शुभ मानलं जातं. बेड मजबूत असावा आणि बेडखाली कचरा किंवा जुनी वस्तू ठेवू नका. शांत आणि स्वच्छ बेडरूममुळे झोप सुधारते आणि आरोग्य मजबूत होतं. वास्तुदोष 14. घराच्या मध्यभागी जड वस्तू. घराचा मध्यभाग ब्रह्मस्थान मानला जातो, जो ऊर्जेचं केंद्र आहे. येथे जड फर्निचर, स्टोअर रूम किंवा टॉयलेट असल्यास सकारात्मक ऊर्जा अडते. यामुळे आरोग्य, पैसा आणि नातेसंबंधावर वाईट परिणाम होतो. उपाय: मध्यभाग मोकळा, प्रकाशमान आणि स्वच्छ ठेवा. येथे हलकी सजावट, दिवा किंवा रोप ठेवल्यास घरात ऊर्जा प्रवाह वाढतो. वास्तुदोष 15. जुन्या आठवणी आणि नकारात्मक वस्तू. जुन्या, तुटलेल्या किंवा दुःखद आठवणींच्या वस्तू घरात ठेवणं मानसिक ऊर्जा रोखतं. जुने पत्र, फोटो, कपडे किंवा भेटवस्तू मनाला भूतकाळात अडकवतात. अशा वस्तू दान करा किंवा काढून टाका. उपाय: घरात नवीन आणि आनंद देणाऱ्या वस्तू ठेवल्यास मन प्रसन्न राहतं आणि जीवनात नवीन संधी, ऊर्जा आणि सकारात्मक बदल येतात. गुप्त अंतिम संदेश. वास्तू हे केवळ दिशा आणि नियम नसून तुमच्या मन, घर आणि आयुष्याची ऊर्जा आहे. लहान लहान बदल करून तुम्ही मोठे सकारात्मक परिणाम मिळवू शकता. घर स्वच्छ, प्रकाशमान आणि शांत ठेवा, कारण घर हे मंदिर आहे आणि कुटुंब ही तुमची खरी संपत्ती आहे. नकारात्मकता दूर करा, सकारात्मक विचार ठेवा आणि रोज कृतज्ञतेने दिवस सुरू करा. योग्य वास्तू उपायांनी सुख, आरोग्य, समृद्धी आणि आनंद तुमच्या दारात नक्की येईल. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जर तुम्हाला video आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.